indrajitsawant धमकी प्रकरणी nagpurमध्ये सकल मराठा समाजाची बैठक पार पडणार आहे. संध्याकाळी nagpurचे राजे mudhojibhosle यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होईल. सीनियर भोसले पॅलेसमध्ये बैठकीमध्ये पुढची दिशा ठरवली जाईल. 12 बलुतेदार आणि 18 पट जातीच्या नागरिकांनी बैठकीमध्ये उपस्थित राहण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. indrajitsawant धमकी प्रकरणातली ही प्रशांत कोरटकर यांच्या घराबाहेर खरं तर आंदोलन सुरू आहे, मात्र त्या संदर्भात ही महत्त्वाची बैठक सुद्धा पार पडणार आहे. या बैठकीत नेमकं काय घडतं, कोणते निर्णय घेतले जातात हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. nagpurमध्ये ही बैठक होईल. राजे mudhojibhosle यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडणार आहे. संध्याकाळी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. सकल मराठा समाजाची ही बैठक पार पडेल. राजे mudhojibhosle यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होईल. indrajitsawant यांना धमकी मिळालेली होती, त्या प्रकरणी खरं तर त्याचे राज्यभरात पडसाद उमटतायत. संध्याकाळी होणाऱ्या बैठकीत नेमकी काय चर्चा होते, काय मुद्दे उपस्थित केले जातात हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, खरं तर संध्याकाळी ही बैठक पार पडणार आहे. काय नेमकं घडू शकतं या बैठकीत, काय चर्चा केली जाऊ शकते?
आपण पाहिलेलं आहे की ज्या प्रकारे आरोप प्रत्यारोप झालेले आहेत आणि जी ऑडिओ क्लिप समोर आलेली आहे त्यानंतर जे आहे ते प्रशांत कोरटकर यांच्यावर kolhapurमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. तर आज nagpurात जे आहे ते सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते आक्रमक होऊन त्यांनी प्रशांत कोरटकर यांच्या घराबाहेर जोरदार घोषणाबाजी केली आणि निदर्शनं करून कोरटकर यांच्यावर तातडीने कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. आता पुढचा यात जे आहे ते महत्त्वाचं म्हणजे प्रशांत कोरटकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी स्थानिक जे इथलं बेलतरोडी पोलीस स्टेशन आहे तिथे सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते गेले आणि त्यांनी तिथे निवेदनही दिलेलं आहे. काल पोलीस आयुक्तांना दिलेलं होतं. त्यानंतर आज जे आहे ते मराठा समाजाची, सकल मराठा समाजाची एक बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. कारण मूळ मुद्दा जो आहे तो हा की indrajitsawant यांना धमकी तर आहेच, मात्र त्याबरोबर जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती sambhajimaharaj असतील यांच्याबाबत जे ऑडिओ क्लिपमध्ये अनुद्गार वापरण्यात आलेले आहेत त्यावर आता जे आहे ते सकल मराठा समाज आक्रमक झालेला आहे आणि त्याविरोधात आता पुढची भूमिका काय करण्यात यावी किंवा प्रशांत कोरटकर यांच्यावर जर कायदेशीर कारवाई होत नसेल तर समाजाने काय भूमिका घ्यावी यासाठी एका बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. nagpurचे राजे भोसले यांच्या सीनियर भोसला पॅलेस इथे हे संध्याकाळी 5 वाजता ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि 18 पगड जातीतील सर्व समाजाने एकत्र येऊन या बैठकीत सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे नेमकं आता या बैठकीमध्ये पुढचं पाऊल आंदोलनाचं काय ठरतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडे पोलीस आता नेमकी काय भूमिका घेतात, कारण गुन्हा दाखल झालेला आहे kolhapurमध्ये, त्यानंतर kolhapur पोलीस nagpur पोलिसांच्या संपर्कात आहेत का ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रशांत कोरटकर जे आहेत ते सध्या not reachable आहेत, त्यांचा फोन स्विच ऑफ आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आज आंदोलनही झालेलं आहे. त्यामुळे नेमकं आता या प्रकरणी पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जी
नक्कीच जितेंद्र, संध्याकाळच्या बैठकीत नेमकं काय घडतं, काय चर्चा केली जाते हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.